शिक्षण दहा विवा बारावी असो आय टी आय बापदवी शिक्षण दहा विवा बारावी असो आय टी आय उत्तम रोजगारासाठी कौशल्य हवे वाजवी हो संधी उमेद बाराला करिअरच्या सुरुवातीला उभा घेऊन भविष्य उज्ज्वल बहारोजगार मे या ठिकाणी आलेले आहेत कुशल रोजगार सक्षम विभाग घडवण्यासाठी आपण अकरा हजार सहाशे करतो मुख्यमंत्री मुख्यमंत्री न्याय शक्ती अभियानातून महिलांना उद्योग आणि रोजगाराची संधी महिला पद्धतीला सक्षम करतोय आणि म्हणून हे डबल इंजिनचं सरकार या राज्यामध्ये बुलेट ट्रेनच्या स्पीडने काम करत आहे आणि म्हणून या डबल इंजिन सरकारचा लोकांना डबल फायदा झाला पाहिजे अशा प्रकारचा आमचा संकल्प आहे उद्देश बाळासाहेब सांगायचे नोकऱ्या मागण्यापेक्षा देणारे हात कमिटी आज तुम्हाला सांगायला आनंद वाटतो स्टार्टअप आणि स्किल डेव्हलपमेंटच्या माध्यमातून आपण रोजगार देणारे हात पण तयार करतोय देशभरामध्ये एक वेगळी लाट निर्माण तसंच आम्ही काम करतोय मुखी आणि प्रत्येकाला काम हेच आमचं ध्यान ध्येय आहे नमो महारोजगार मेळावा नमो महारोजगार मेळावा नमो महारोजगार मेळावा